पक्षाची महत्वाची कोर कमिटीच्या नेत्यांची बैठक आताच संपली. माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमचे नेते माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वात केंद्रीय आमचे आलेले निवडणूक निरीक्षक भूपेंद्र यादवजी, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडेजी आणि आम्ही सर्व सदस्यांची बैठक झाली. यामध्ये राज्यातील सर्व जिल्हा स्थानावर भारतीय जनता पक्षाची विस्तारित कार्यकारिणी अधिवेशन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा उपक्रम आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीत कुठल्या मुद्द्यांना घेऊन समोर जायचंय या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी अधिवेशनाचा संपूर्ण रिव्ह्यू, संपूर्ण लेखाजोखा घेतला. प्रत्येक विधानसभा शाळा ज्या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत त्या ठिकाणी सर्व आमदार कार्यकर्त्यांबरोबर स्नेहभोजन आणि कार्यकर्त्यांच्या सूचना, कार्यकर्त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया ऐकणं या विषयातला नियोजनाचा भाग पूर्ण झाला. पूर्ण राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर येणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या मंडल युनिटवर या मंडल युनिटवर विस्तारित कार्यकारिणी करून राजकीय प्रस्ताव राज्य सरकारच्या अभिनंदनाचे पारित करणे आणि बरोबर राज्य सरकारच्या योजना मंडल स्तरावरच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गाव पातळीपर्यंत पोहोचवणे, जनसहभागिता करणे याचा पुढच्या पंधरा दिवसांचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी नियोजित करण्यात आला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महायुतीत असलेल्या सर्व पक्षांचे पक्ष आणि नेतृत्वाशी जागा निश्चितीकरणाची चर्चा आता सुरू करायची हा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. जागा निश्चितीकरणाचा फॉर्म्युला, निकष जिंकण्याचं नियोजन आणि त्या आधारावर जागांचं वाटप, जागांची निश्चिती हा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी ठरलाय आणि त्याची सुरुवात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात त्यांना संपूर्ण अधिकार देऊन सुरू करण्याची भूमिका पक्षाने स्पष्ट केली. निर्णय, चर्चा आणि त्या संदर्भातलं नियोजन हे माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी, अन्य आमचे मित्रपक्ष रामदास आठवलेजी आणि अन्य यांच्याबरोबर तिन्ही नेते करतील. पण आता वेळ दौडवायचा नाही. विजयाकडे पहिलं पाऊल महायुतीचंच म्हणून जागा निश्चितीच्या चर्चेला सुरुवात हे धोरण ठरलेलं आहे. चर्चा सुरू होतीये, यादीही पहिलीच येईल, पण याच्यावरचं अधिकृत भाष्य आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी करतील.